Hello, good morning. तर आम्ही सकाळी सकाळी आलेलो आहे श्रद्धा फरसाणचा नाश्ता करायला. तरी पोहा नागपूरचा फेमस. फार तिखट आहे. तिखट आहे का? त्यांना तिखट नाही वाटलं, पण मला तिखट वाटलं. छान असतात चटला फरसाणचं, पण खूप जास्त तिखट वाटत आहे. हम्म
माती घातली.
चला भेटू नंतर, खाऊया आता. अरे, पाणीच निघालं डोळ्यातून, फार तिखट आहे. निघालोय आम्ही आता आहे रामकुलर चौकमध्ये. विशेष नाही आहे, थंडी आहे नागपूरला, पण आता ठीक आहे. चला चला चला. विदर्भ आमचा नागपूर फिरायला फार छान वाटतं. खरंच काही आहे इथे फिरायला. तर काम पण चालू आहे दरवेळेस इथे काही ना काही कामच चालू असतं. हा,
पहिले एकदम वेगळं होतं, आता वेगळंच आहे.
मग सर्व छान केलं ना त्याने, डेव्हलप केलं ना पूर्ण. चुनरी मेरी आय हाय चुनरी मारे लंबी सर्रा. पण पहिले जे जुनं होतं ना दुकानात, तेव्हा खूप चालायचे, मजा येत होती तेव्हा. आणि इथे अंशू मंदिरमध्ये फायनली आम्ही पोहोचलेलो आहे. चाललंय असे शॉप बघत बघत. रस्ते छान होते म्हणून लवकर आलो आपण, हो ना? बर्टीपर्यंत थोडा तर रश असतो, पण इकडे रस्ते एकदम भारी झाले.
इथंच ट्रॅफिक जाम झाली फक्त बाजूला.
बापरे. चलो चलो. हम्म. हाच थो इकडे बघ.
मला जाताना पेरू दिसले, मग आम्ही घेतोय पेरू, ट्राय करूया.
तरी एवढं लाल नाही.
टाकताय काकू. एवढे गोड नाही. आम्ही इथे बसलोय आणि मस्त पेरू एन्जॉय करतोय. कसे आहेत अंश? छान आहे. झालंय आमचं फायनली दर्शन आणि खूप छान झालं, मोकळं. नवरात्रात तर फार गर्दी असते. कसं वाटलं मग मंदिर?
एकदम छान, मस्त.
मस्त बांधकाम केलं ना. भूक तर नाही आहे, पण प्रसाद आहे म्हटलं तर बघू, प्रसाद घेऊन घ्यायला पाहिजे. त्याचं पण कुपन आहे, ते घेतलंय आम्ही. इकडे आहे प्रसादाचं अटी अटी वरती वरती कुपन सिस्टम here. आणि ज्यांच्याकडे कुपन आहे त्यांनी जायचं, लहान मुलांनी बाहेर बसायचं जेवण करायचं नसलं तर. हा कोराडीमधला नवीन रूल जेवणाचा प्रसादाचा. कोराडीच्या दर्शन झाल्यानंतर इथे मागे रामभवन पण आहे. इथे काही म्युझियम आहे म्हणे, बघूया काय आहे.
हो
फार सुंदर असं एक्झिबिशन सारखंच आहे. तर पेंटिंग्स आहे सर्व रामायणावर आधारित, पूर्ण रामायणच आहे असं. त्यांनी छान केलेलं आहे पूर्ण रामायण इकडे, बरंच भारी केलेलं आहे. त्याचं फुल असं असं फुल इन्फॉर्मेशन दिलेली आहे, काय काय झालं काय नाही झालं असं रामायणामध्ये one by one, step by step. खाली पूर्ण असं रामायण आहे आणि वर इथे आता देशावर बघूया काय आहे. पूर्ण भारत माता, आपले स्वातंत्र्य सेनानी टिळक, बरेच आता revolt eighteen fifty seven and that's all.
काम वगैरे भारी केलं.
तुमचे पोरं खूप एन्जॉय करतात. अंश.